साहेब.
विजय भाऊ नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय.
साहेब बोल. हां सर.
आता मला सांगितलं अर्जुन भाऊनी, तर या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलून घेतो आणि एक आपण बैठक लावू त्याच्यामध्ये.
हां. हां. हां.
हा,
हां.
आणि बैठक लावू, मी सांगतो मुख्यमंत्र्यांना आणि मग निरोप आपल्याला देतो. तर नक्की आपण बैठक घेऊन त्यामधून काय मार्ग काढता येईल बघू आपण. हा,
तिथे शिष्टमंडळ साहेब.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं. अर्जुन अर्जुन भाऊकडे सांगू हो,
हां, ते आठ आठ दिवसापासून आमरण उपोषण करतोय साहेब इथं.
त्यांची भेट घेऊन. हा,
लोकशाही मार्गाने आम्ही कलेक्टर आणि एस पींना निवेदन दिलं.
बर बर बर. हा
मला तिथं बसण्यासाठी जागा देखील दिली नाही.
हा
अठ्ठ्याहत्तर वर्षात आम्हाला जर बसण्यासाठी जागा नसेल तर मी झाडावर चढून तीन दिवस उपोषण केलेले साहेब.
हा
ही लोकशाही राहील का मग? असं का बरं आमच्यासोबत?
नाही, असं चुकीचं आहे. सर, लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन करणं आणि त्याला सहकार्य करणं नाही, चुकीचं आहे ते.
आम्ही जेव्हा जेव्हा मी झाडावर चढलो.